नमस्कार, माय मराठी स्कूल माझी मराठी शाळा या यूट्यूब चॅनलवर आपणा सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत इयत्ता सहावी विषय गणित घटक भूमितीतील मूलभूत संबोध आणि त्यामधील सरावसंच एक आपल्याला सोडवायचा आहे. तत्पूर्वी आपण चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर माय मराठी स्कूल माझी मराठी शाळा या यूट्यूब चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि बेलच्या आयकॉनलाही क्लिक करा, जेणेकरून मी अपलोड केलेल्या व्हिडिओंचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर चला प्रत्यक्षात व्हिडिओला सुरुवात करू. पहिला प्रश्न आहे बघा, शेजारील आकृतीवरून नावे लिहा. या ठिकाणी तुम्हाला आकृती दिसते, त्याच्यावरून आपल्याला नावं लिहायचे. यामध्ये काय म्हटलंय, एक रेषीय बिंदू, त्यांची नावं लिहा. आता एक रेषीय बिंदू कशाला म्हणतात, तर जेव्हा तीन किंवा तीन पेक्षा अधिक बिंदू एका सरळ रेषेत असतात तेव्हा त्यांना एक रेषीय बिंदू असे म्हणतात. मग आता इथे बघा, दिसतंय का इथे तुम्हाला, हा बिंदू एम, बिंदू ओ, बिंदू टी हे एका सरळ रेषेत आहेत, म्हणून त्यांना एकरेषीय बिंदू असे म्हणूया. अजून इकडे आर, ओ आणि एन हे देखील तीन बिंदू आहेत की जे एका सरळ रेषेत आहेत, म्हणून बिंदू एन, बिंदू ओ, बिंदू आर हे देखील एकरेषीय बिंदू आहेत. यापेक्षा अजून वेगळे नाही आहेत ना कोणते, इथे ओ पी म्हटलं ते दोनच आहेत ना. आपल्याला तीन किंवा तीन पेक्षा अधिक बिंदू पाहिजे. आता किरण, आता तुम्हाला किरण म्हणजे काय मी मागं सांगितलंय, किरण एका बाजूला अमर्याद असतो आणि दुसऱ्या बाजूला त्याचे मर्यादा दाखवणारा बिंदू. आता त्याला आपण आरंभ बिंदू म्हणतो, बरोबर आहे ना. मग आता यातील किरणांची नावं लिहून घेऊया. ही बघा लिहिलेली आहेत. पहिला बघा किरण ओ एम आहे, अमर्याद आहे एमच्या बाजूला. नंतर किरण ओ पी बघा, किरण ओ एन, किरण ओ टी, किरण ओ एस आणि किरण ओ आर. किरण कधीही सांगत असताना आरंभ बिंदू पासूनच त्याचं नाव सुरुवात होते. किरण एम ओ असं म्हटलं जात नाही, किरण ओ एम असंच म्हणणार म्हणणार किरण ओ आर असंच म्हणणार, किरण ओ एस असंच म्हणणार, किरण ओ टी असंच म्हणणार, किरण ओ एन, किरण ओ पी असंच म्हटलं जाईल. तुम्ही आरंभ बिंदू पासूनच ते म्हणायचं, ठीक आहे. आता reshakhand, reshakhand बघूया. बघा, रेख एम टी, रेख आर एन, बरोबर ना, रेख एम टी आणि रेख आर एन. रेषाखंडाचं काय असतं तर रेषाखंडाचे रेषाखंडाची मर्यादा दाखवणारे दोन अंत्यबिंदू असतात. इथे रे रेख एम टी आहे म्हणजे हा एम बिंदू आणि हा टी बिंदू हा त्याची मर्यादा दाखवतो. तर आता रेख आर एन आहे ना, इथे पण ते त्याची मर्यादा दाखवते. तसंच रेख ओ एम, रेख ओ आर, बरोबर आहे, रेख ओ एस, रेख ओ टी, रेख ओ एन आणि रेख ओ पी हे देखील reshakhand आहेत. आता resha, resha म्हणजे दोन्ही बाजूंना अमर्याद असतात. हम्म त्यामध्ये आपल्याला ही दिसते बघा resha एम टी आणि resha आर एन म्हणा एन आर म्हणा, दोन्ही नावं बरोबर आहे. म्हणून resha एम टी आणि resha आर एन. ठीक आहे, अशा पद्धतीने पहिला प्रश्न झालाय बघा. आता दुसरा, शेजारील रेषेची वेगवेगळी नावे लिहा. सोपा प्रश्न. ही resha आहे, पहिल्यांदा तर ही resha एल resha आहे म्हणून आपण resha एल, नंतर बघा resha ए बी म्हणू शकता, resha ए सी म्हणू शकता, resha ए डी म्हणू शकता, नंतर resha बी सी, नंतर resha बी डी, नंतर resha सी डी, अशी या रेषेची वेगवेगळी नावं आहेत. आलं लक्षात? पुढे आता जोड्या लावा. हा ए गट आहे आणि हा बी गट आहे. आता ही पहिलीच आकृती resha resha म्हणू शकतो ना आपण याला, कारण दोन्ही बाजूला अमर्याद आहे, वाढत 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 जाणार आहे. मग जोडी लावा resha. इथं बघा हे दोन बिंदू मर्यादा दाखवतायत म्हणजेच हा reshakhand आहे, जोडी लावली. pratal, सपाट पृष्ठभागाला गणितीय भाषेत pratal म्हणतात, हे pratal आहे मग त्याची जोडी लावा. आणि हे हा आरंभ बिंदू आणि हा एका बाजूला मर्याद चाललेला आहे म्हणजेच हा झाला किरण, बरोबर. अशा पद्धतीने जोड्या पण लावून झाल्या आपल्या. चौथा प्रश्न आहे बघा, खालील आकृतीचे निरीक्षण करा, त्यातील samantar resha, एकसंपाती resha व संपात बिंदू यांची नावे लिहा. बघा samantar resha काय, एकाच प्रतलात असलेल्या परंतु एकमेकींना न छेदणाऱ्या रेषांना samantar resha म्हणतात. मग आता या एकाच प्रतलात असणाऱ्या आणि एकमेकींना न छेदणाऱ्या resha पाहूया आपण.
बघा, ही जी resha बी दिसते, ही resha एम आणि ही resha क्यू हे एकाच pratal आहेत, परंतु एकमेकांना छेदणार आहेत का? नाही. कितीही पुढे वाढवत नाही या, पण ते एकमेकांना काही छेदणार नाहीत, म्हणून या समांतर resha झाल्या. बरोबर आहे. अजून ही resha ए बघा आणि ही resha पी बघा, या सुद्धा अमर्याद दोन्ही बाजूला वाढत जाणार आहेत, परंतु कितीही वाढवा त्या एकमेकांना छेदणार नाहीत, म्हणून त्यांना म्हणायचं समांतर resha. एकाच pratal असणाऱ्या परंतु एकमेकांना न छेदणाऱ्या रेषांना समांतर resha म्हणतात. आता एक संपाती resha, जेव्हा दोन पेक्षा अधिक resha एकाच बिंदूत छेदतात तेव्हा त्या रेषांना एक संपाती resha म्हणतात. जेव्हा दोन पेक्षा अधिक resha एकाच बिंदूत छेदतात तेव्हा त्यांना एक संपाती resha म्हणतात आणि त्यांच्या छेदन बिंदूला संपात बिंदू म्हणतात. आता इथं अशा कोणकोणत्या resha आहेत बघा. बघा, ही resha ए, ही resha बी, ही resha सी आणि ही resha ए सी या एकाच बिंदूमध्ये छेदत आहेत बघा. हम्म एक, दोन, तीन आणि चार resha. आपण काय म्हणतो, जेव्हा दोन पेक्षा अधिक resha एकाच बिंदूत छेदतात तेव्हा त्यांना एक संपाती resha म्हणतात. म्हणून resha ए, resha बी, resha सी आणि resha ए सी या एक संपाती resha आहेत. अजून ही resha पी, ही resha क्यू आणि ही resha ए डी ही सुद्धा या सुद्धा एक संपाती रेषाच आहेत ना, resha पी, resha क्यू, resha ए डी, कारण त्या डी या बिंदूपाशी छेदतायत. हम्म आणि एकूण किती आहेत, एक, दोन आणि तीन resha आहेत. आपण म्हटलेलंच आहे दोन पेक्षा अधिक resha एकाच बिंदूत छेदतात तेव्हा त्यांना एक संपाती resha म्हणतात, म्हणून या एक संपाती resha आहेत. आता त्यांचा संपात बिंदू बघू. बघा, resha ए, resha बी, resha सी आणि resha ए सी या ए बिंदूपाशी छेदत आहेत, म्हणून संपात बिंदू ए, बरोबर. आणि या resha पी, resha क्यू आणि resha ए डी या डी बिंदूपाशी छेदतात, म्हणून त्यांचा संपात बिंदू डी, म्हणून बिंदू ए आणि बिंदू डी हे संपात बिंदू आहेत. धन्यवाद. व्हिडिओ जर आपल्याला आवडला तर माय मराठी स्कूल माझी मराठी शाळा या यूट्यूब चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि बेलच्या आयकॉनलाही क्लिक करा, जेणेकरून मी अपलोड केलेल्या व्हिडिओंचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचतील. धन्यवाद.